नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस, बंगलो खरेदी विक्री करून देतो, जेणेकरून ज्यांची कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असे आहे ते आम्हाला संपर्क साधू शकता मित्रांनो. मित्रांनो, लातूरमध्ये औसा रोड व दादोजी कोंडदेवनगर अगदी पोद्दार शाळेपासून जवळ असलेला हा दादोजी कोंडदेवनगर आहे मित्रांनो. तिथे 6 रूमचे सुंदर असे 2 मजली बंगलो विक्रीस आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. आमचा मोबाईल नंबर देण्यात आला आहे. अगदी महादेव पार्वती मंगल कार्यालयापासून जवळ आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टी चॅनलला लाईक शेअर करू शकता मित्रांनो, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत. चला आपण आता प्रॉपर्टीजवळ आलेलो आहोत मित्रांनो, पाहू शकता. अगदी दादोजी कोंडदेव नगर हे आहे. ह्या त्याच बॅक साईडला अगदी सोळंके नगर पण आहे मित्रांनो, पाहू शकता. व माधव पार्वती मंगल कार्यालयापासून अगदी जवळ असला हा आहे मित्रांनो. अगदी पोद्दार शाळापासून जवळ आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. चला आपण आता प्रॉपर्टीजवळ आलेलो आहोत. त्या प्रॉपर्टी आहे मित्रांनो, विकायची आहे. सुंदर असे प्रॉपर्टी आहे व नवीन कंस्ट्रक्शन आहे. पूर्ण वास्तूनुसारच बांधण्यात आलेले हे कंस्ट्रक्शन आहे मित्रांनो. सुंदर असे कंस्ट्रक्शन आहे. दिशा पश्चिम दिशा आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. सुंदर असं एक कंस्ट्रक्शन आहे. चला आपण आता आतमध्ये जाऊया. पूर्ण परिसर तुम्ही पाहू शकता. सुंदर असं परिसर आहे मित्रांनो. पूर्ण भरवस्तीमध्ये अगदी औसा रोडपासून जवळ पण आहे व 2 मिनिटाच्या अंतरावर औसा रोड आहे मित्रांनो, पाहू शकता. चला आपण आता आतमध्ये जाऊया. आतमध्ये पूर्ण सुंदर असे बांधकाम करण्यात आलेले आहे, पाहू शकता. व तुम्ही वरती सेकंड फ्लोअरला तुम्ही भाड्याने पण देऊ शकता. अगदी बाहेरून पायऱ्या आहेत, पाहू शकता. चला आपण आता आतमध्ये जाऊया. आतमधील हॉलचा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यात आलेला आहे. सुंदर असे कंस्ट्रक्शन केलेले हॉल आहे मित्रांनो, पाहू शकता. हा वरती भाड्याने तुम्ही देऊ शकता. जर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क साधू शकता मित्रांनो, पाहू शकता. चला आपण आता आतमध्ये आलेलो आहोत. आतमध्ये हॉल आहे. हॉल तुम्ही पाहू शकता, सुंदर असा हॉल आहे. ह्या हॉलमधील स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. वरती POP तुम्ही पाहू शकता. सुंदर असे POP hall करण्यात आलेले आहे मित्रांनो. जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. सुंदर असे कंस्ट्रक्शन केलेले हॉल आहे. असा 2 मजली सुंदर असा बंगलो आहे मित्रांनो, पाहू शकता. अगदी हॉलच्या बॅक साईडलाच एक टॉयलेट बाथरूम पण देण्यात आलेला आहे. अटॅच टॉयलेट बाथरूम आहे, पाहू शकता.
चला आपण आता बेडमध्ये जाऊया. बेडमधील पूर्ण सुंदर असे बेड दाखवण्यात आलेला आहे, करण्यात आलेला आहे मित्रांनो, पाहू शकता. हा मास्टर बेड आहे. हा बेडमधील तुम्ही पाहू शकता फुल फर्निचर असला हा बेड आहे मित्रांनो. व POP पण करण्यात आलेले आहे, पाहू शकता. POP furniture पण करण्यात आलेलं आहे. हा फर्निचर पण देण्यात आलेला आहे मित्रांनो, पाहू शकता. हा फर्निचर आहे. हा बेडरूम आहे. 2 बेडरूम आहेत, 2 हॉल आहेत, 2 किचन रूम आहेत मित्रांनो. सेकंड फर्स्टला आहेत. वरती तुम्ही भाड्याने पण देऊ शकता. हॉल, हा बेडरूम तुम्ही पाहू शकला. तर आपण आता वास्तूनुसारच बनलेले किचन रूम तुम्ही पाहू शकता. पूर्ण किचन रूम आहे व किचनची साईज पण सुंदर अशी साईज मित्रांनो आहे. फुल फर्निचर असला किचन तुम्ही पाहू शकता. सुंदर असे व नवीनच कंस्ट्रक्शन आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. व आम्ही लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो बंगलो खरेदी विक्री करून देतो. थोडंसं व्हेंटिलेशन पण सोडण्यात आलेलं आहे, पाहू शकता. हा पूर्ण किचन वास्तूनुसारच बनवण्यात आलेला आहे. असे फर्स्ट सेकंड रूममध्ये आहे मित्रांनो. सुंदर व असे नवीन कंस्ट्रक्शन आहे. अगदी या बाजूला थोडेसे गॅलरी पण सोडण्यात आलेले आहे व 2 डोअर्स आहे. पूर्व आणि पश्चिम दिशा पण आहे. दोन्ही बाजूने हे रोड आहेत मित्रांनो, पाहू शकता. जर तुम्हाला प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर मला संपर्क साधू शकता. आम्ही तुम्हाला प्रॉपर्टीची पूर्ण माहिती देण्यात येत आहे. चला आपण आता सेकंड फ्लोअर जात आहोत. हा सेकंड फ्लोअर गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता सुंदर असे कंस्ट्रक्शन आहे व भरवस्तीमध्ये महानगरपालिका हद्दीमध्ये असलेले असा बंगलो आहे मित्रांनो, पाहू शकता. ह्या बंगलोची किंमत ओनरने 80 लाख रुपये सांगण्यात आलेला आहे. बैठकीत 100% कमी करू असे ओनरने सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता. हा भर हद्दीमध्ये असलेला व महानगरपालिका हद्दीमध्ये असलेला घर आहे मित्रांनो, पाहू शकता. चला आपण आता सेकंड फ्लोअरला आलो आहोत, पाहू शकता. हा सेकंड फ्लोअरतील हॉल तुम्ही पाहू शकता. हा सेकंड फ्लोअरमधील चला आपण आता आतमध्ये जाऊया. आतमधील सेकंड फ्लोअर स्टाईल पण पाहू शकता. सुंदर स्टाईल व POP करण्यात आलेले आहे व फुल फर्निचर असला बंगलो आहे मित्रांनो, पाहू शकता.
सुंदर व असे नवीनच कन्स्ट्रक्शन आहे. या प्रॉपर्टीची बद्दल पूर्ण माहिती घ्यायची असेल तर मला संपर्क साधू शकता. तो पूर्ण वास्तूने बांधण्यात आलेला आहे. चल परंतु आता आतमध्ये जाऊया. आतमध्ये इंडियन टॉयलेट बाथरूम आहे मित्रांनो, पाहू शकता. हा इंडियन टॉयलेट आहे.